जुई थोडं नाराज होऊनच हॉटेलवरती आली. ड्रेस दिल्यानंतर अविनाश तिच्याशी एक शब्दही बोलला नव्हता. तो मात्र डायरेक्ट रूमवरती निघून गेला. ती मात्र हॉटेल फिरून बघत होती. आज तिच्याकडे वेळ होता. एवढं अलिशान हॉटेल बघायची संधी होती तर त्याचा उपयोग करून घेत होती. तेवढ्यात तिला हॉटेलचा मॅनेजर येताना दिसला आणि मग तिला रात्री तिच्यासाठी पाठवलेलं जेवण आठवलं. तिने लगेच त्याला पाहून स्मित हास्य केलं. हॅलो सर, जुईने मॅनेजरला ग्रीट केलं. Hello madam, how can help you? Manager अदाबीने बोलला. Actually thank you so much, तुम्ही रात्री माझ्यासाठी जेवण पाठवलं त्याबद्दल. जुई हसत बोलली. Welcome madam, तुमच्या बॉसने ऑर्डर दिल्यानंतर आम्ही ती पूर्ण करणारच ना, ही आमची ड्युटी आहे. तुम्हाला आणखी काही हवे असेल तर सांगा, मॅनेजर बोलला आणि जुई शॉक झाली. बॉसनी? कोणी सांगितलं? जुईने आश्चर्याने विचारलं. कारण अविनाशने तिच्यासाठी जेवण पाठवणं म्हणजे इम्पॉसिबल होतं. मॅडम, तुमच्यासोबत जे बॉस आहेत मिस्टर अविनाश देसाई, त्यांनीच मला महाराष्ट्रीयन पद्धतीचे जेवण बनवायला सांगितलं होतं. योगायोगाने मी पण मराठी आहे, त्यामुळे मी स्टाफला कोणते जेवण बनवायचं ते सांगितलं. तुम्हाला तुमचे बॉस बोलले नाहीत का? मॅनेजर. हा, म्हणजे विसरून गेले असतील, जुई गडबडून बोलली. जुई एवढी शॉक झाली की हा मॅनेजर काय बोलतोय ते कळतच नव्हतं. ओके मॅडम, मला जायला हवं, तो मॅनेजर बोलला. खरंच अविनाशने जेवण मागवले, तेही माझ्यासाठी? No way, impossible. इतका खडूस आहे तो. काल इतका अपमान केला आणि आज पण रागात बोलत होता. आपण काही ऐकून घेत नाही, पण तो असं काही करणं शक्य नाही. मग मॅनेजर कसं काय बोलतोय? जुई विचार करत लिफ्टमध्ये गेली. तिच्या मनामध्ये पूर्ण गोंधळ जाणवत होता. हॅलो, शेजारून आलेल्या आवाजाने ती दचकली आणि पाहिलं तर काल जो माणूस तिला धडकला होता तो तिथं उभा होता. ओळखलं का? विशाल, काल आपण धडकलो होतं, आठवलं ना? हो हो, ओळखलं, ती कसनुसं हसत बोलली. That's nice, तो हसून बोलला. सॉरी, काल गडबडीत होते, तुमच्याशी व्यवस्थित बोलता पण आलं नाही. It's okay. ते तुमचे बॉस होते का? विशाल. हो, मी बोलले आणि तेवढ्यात डोअर ओपन झाला. स्ट्रिक्ट दिसतात तुमचे बॉस. कसं हँडल करता?
तो पण तिच्यासोबत लिफ्टमध्ये खाली उतरत बोलला. का कोणास ठाऊक, पण तिला त्याचा थोडासा राग आला. मला तुमचा नंबर मिळेल का? मी महाराष्ट्रात आलो तर एखाद्या वेळेस उपयोगी पडेल आणि तुमची भेट पण होईल. जुईला नंबर द्यायचा नव्हता, पण असं एखाद्याला दुखावणं तिच्या स्वभावात बसत नव्हतं. मी नंतर कधीतरी देईन, मला काम आहे. जुई कशीबशी बोलली. ओके, तुम्हाला द्यायचा नाही का? तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवू शकता. विशाल हसत बोलला. तिचा नाईलाज झाला. एक माणुसकी म्हणून ती त्याला हाकलून देऊ शकत नव्हती. शेवटी तिने नाईलाजाने नंबर दिला. Thank you so much. Don't worry, मी सारखं सारखं फोन करून त्रास नाही देणार. आपण लवकरच भेटू. बाय. तो हसत बोलला आणि निघून गेला. हुश, गेला एकदाचा. किती बडबड करतो. एक सुस्कारा सोडत आणि तिच्या रूमकडे वळली आणि समोर अविनाशला पाहून ती घाबरली. तो रूमच्या कॉरिडॉरमध्ये उभा राहून फोनवर बोलत होता आणि यावेळी तो तिच्याकडेच बघत होता. तिने मान खाली घातली आणि तिच्या रूमच्या समोर उभी राहून पर्समधून कार्ड काढू लागली. त्याचवेळी तिच्या कानावर अविनाशचा रागीट आवाज पडला. तुझ्या आई-वडिलांनी तुला शिकवलं नाही का की लगेच कोणावर विश्वास ठेवू नये म्हणून? अनोख्या ठिकाणी असं अनोळखी लोकांना कसं काय भेटू शकते? जुईने चमकून मान वर केली आणि त्याच्याकडे पाहिलं तर तो अजूनही फोनवरच बोलत होता. दोघांची नजरानजर झाली आणि मग मात्र त्याने तोंड बाहेरच्या बाजूला केलं आणि पुन्हा फोनवर बोलू लागला. तिने पटकन दरवाजा उघडला आणि आतमध्ये आली. हे अविनाश सर सतत रागात असतात का? आत्ता पण किती ओरडत आहेत. कोणी आपल्या गर्लफ्रेंडशी असं बोलतं का? पण ही पण काळजीच होती ना. कदाचित यालाच प्रेम म्हणत असतील. पण नेत्रा मॅडम कोणाशी क्लोज झाले असतील? जाऊ दे, मला काय करायचे. की ती पर्स आणि शॉपिंग बॅग बेडवर फेकली आणि स्वतःला पण बेडवर झोकून दिले. मऊ मऊ बेडवर पडताच तिला बरं वाटलं. तेवढ्यात तिचा फोन वाजला. स्क्रीनवर नेत्राचं नाव पाहून ती उठून बसली. Hello madam. जुई, काय करत होती? सकाळपासून काय काय केलं? नेत्रा मॅडम, ते नाश्ता केला आणि सर मॉलमध्ये घेऊन गेले. जुईने सगळं सांगितलं. मॉलमध्ये काही घेतलं का? नेत्राला उत्सुकता जाणवली. जुईला आता आपण हे उगीच सांगितलं असं वाटलं. कदाचित अविनाशकडून ती सरप्राईज ॲक्सेप्ट करत असेल तर? पण आत्ताच हे सगळं सांगायला हवं होतं?
हो मॅडम, सरांनी आज मला ड्रेस घेतला. आज पार्टी आहे ना, त्यात घालण्यासाठी. जुई बोलली आणि पलीकडे शांतता पसरली. हॅलो मॅडम. जुई, त्यांनी ड्रेस घेतला म्हणून उड्या मारू नको. तुझ्याकडे चांगले कपडे नाहीत ना, म्हणून घेतला असेल. शेवटी तू तिथे कंपनीला कधी प्रेझेंट करणार आहे, ओके? नेत्राचा थोडा रागीट आवाज आला, पण त्यामध्ये आवाजामध्ये थोडी जळकेपणा दिसत होता. हो मॅडम, मला माहिती आहे. सर पण तसेच बोलले. तुम्ही असता तर मला पार्टीला घेऊन जायची गरज पण नव्हती, असं अविनाश सर बोलले. जुई, माझी आई अचानक हॉस्पिटलाइज झाली म्हणून मला येता आलं नाही. एनिवेज, अविनाश आणखी काही बोलला का माझ्याबद्दल? आता नेत्राच्या आवाजात एक प्रकारचा आनंद आणि गर्विष्ठपणा जाणवू लागला. नाही मॅडम. जुई, ओके, एक काम कर, तो ड्रेस ट्राय कर. मला वाटतं तुला तो सूट होणार नाही. तिथल्या स्टाफला विचारून एखादी साडी वगैरे मागून घे. आणि हो, पार्टीमध्ये भडक कलर उठून दिसतात आणि असेच कलर साधारण घातले जातात, तर रेड कलरची साडी घे. नेत्रा विचार करत बोलली. मॅडम, पार्टी मॉडर्न थीमवर आहे, त्यामध्ये साडी चालेल? जुई, अगं चालेल, आजकाल साड्या मॉडर्न पण मिळतात. आणि नंतर मला फोटो पण पाठव. नेत्रा बोलली आणि फोन ठेवून दिला. जुईने पाहिलं आणि पिशवी उचलून वॉशरूमकडे गेली. ती बाहेर आली तेव्हा तिच्यावर एक येल्लो कलरचा वन पीस होता, जो गुडघेच्या खालीपर्यंत होता. गळा आणि पाठीमागचा भाग ओपन होता. त्यामध्ये काही अंगप्रदर्शन होत नव्हतं, पण तिला असा ड्रेस घालायची सवय नव्हती, त्यामुळे तिला अनकम्फर्टेबल वाटत होतं. ती आरशासमोर उभी राहिली आणि स्वतःचीच प्रतिमा बघू लागली. तो ड्रेस तिच्यावर एकदम खुलून दिसत होता. त्यामुळे तिचा रंग रूप एकदम उठून दिसत होतं. अविनाश सरांना आपल्या साईजचा ड्रेस कसा मिळाला की त्याने दुकानदाराला विचारून ते तिला कळत नव्हतं. एकंदरीत तिला ड्रेस आवडला होता, पण ती कम्फर्टेबल नव्हती, म्हणून तिने नेत्राचं ऐकायचं ठरवलं. ती फ्रेश झाली आणि पुन्हा बाहेर पडली. तिला माहीत असलेल्या दुकानातून ती साडी आणि रेडीमेड ब्लाऊज घेऊन आली. तिने त्या साडीचा फोटो काढला आणि नेत्राला पाठवला. इकडे फोटो पाहून नेत्रा हसली आणि तिच्याजवळच एक मैत्रीण बसली होती. काय झालं? त्या मुलीने विचारलं आणि नेत्राने तिच्यासमोर फोन पकडला. ही खरंच अशी साडी नेसून जाणार आहे? त्या मुलीने डोळे विस्फारून विचारलं. अगं, ही जुई मुलगी मूर्ख इडियट आहे. आता हिला अशा अवतारात पाहून नक्कीच अविनाश तिला कंपनीमधून बाहेर हाकलून देईल. मग मी तुला हिची पोस्ट देईन.
लास्ट टाइम इंटरव्ह्यू त्या अनुश्रीने घेतला होता आणि तिने हिला सिलेक्ट केले. पण आता बघ मी हिला कशी हाकलून लावते. मला माझ्या आसपास फक्त माझी माणसं हवी आहेत. नेत्रा रागात फोनकडे पाहत बोलली. हो नेत्रा, एकदा का गेली ना की बघ मग ऑफिसमध्ये फक्त आपलं राज्य असेल. दोघींनी एकमेकांना हसत टाळ्या दिल्या. दुसऱ्या दिवशी मीटिंगमध्ये कॉन्ट्रॅक्ट साईन केले. हे कॉन्ट्रॅक्ट त्यांच्या कंपनीसाठी खूप मोठं होतं. त्यांचे क्लायंट रात्रीच्या पार्टीत भेटू असं सांगून निघून गेले. मग अविनाश आणि जुई पण पुन्हा हॉटेलमध्ये आले. तू व्यवस्थित रेडी होशील रात्रीच्या पार्टीसाठी, अविनाश लिफ्टमधून उतरताना बोलला आणि तिच्याकडे न बघता त्याच्या रूममध्ये निघून गेला. काही असे खडूससारखे वागतात, थोडं पण प्रेमाने बोलता येत नाही. एवढं मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळाले तरी पण आनंद चेहऱ्यावर नाही. यांचा प्रॉब्लेम काय आहे? मी विचार करतच तिच्या रूममध्ये आली. थोडा रेस्ट करून ती संध्याकाळी तयार होऊ लागली. तिने साडी नेसली, रेड कलरचं लॉकेट गळ्यात घातलं, हातात लाल कलरच्या बांगड्या घातल्या. तेवढ्यात तिचा फोन वाजला. तिने फोन पाहिला आणि त्यावर अविनाशचं नाव पाहून ती गडबडली. तिने पटकन तो फोन रिसीव्ह केला. Hello sir. Jui. Hello miss Jui, मी तुम्हाला किती वाजता बोलावलं होतं? पलीकडून अविनाशचा रागीट आवाज आला. 6 वाजता जुई. मग तुमचं घड्याळ बंद पडलं आहे का? मी गेले 10 मिनिटं वाट पाहतोय, अविनाश रागात बोलला. जुईने पटकन घड्याळ पाहिलं. 6 वाजून 8 मिनिटे झालेली. खडूस कुठला, 2 मिनिट जास्त सांगतोय, तिने मनातच त्याला शिव्या घातल्या. Sorry sir. जुई. आता पुढच्या 5 मिनिटात तुम्ही खाली नाही आला तर मी पार्टीसाठी निघून जाईल आणि तुम्ही माझ्या कंपनीमधून निघून जाल, अविनाश रागात बोलला आणि फोन कट केला. जुईने घाबरून पुन्हा एकदा आरशात पाहिलं. आज की पहिल्यांदा एवढी नटली होती आणि त्यातही त्याच्या रागामुळे तिचा चेहरा पडला. तिने धडधडत्या अंतकरणाने केस व्यवस्थित केले, कपाळावर छोटी टिकली लावली आणि पर्स घेऊन बाहेर पडली. इकडे फोन ठेवल्यानंतर 5 मिनिटं अविनाश गाडीला पाठ टेकून उभा होता आणि सतत घड्याळ बघत होता. जशी 5 मिनिटे होऊन गेली तसं त्याच्या रागाचा पारा चढला आणि जोरात हात गाडीच्या बोनेटवर मारला आणि रागात कार डोर ओपन करून जाणारच होता की पुन्हा एकदा त्याने मागे वळून पाहिलं. आता मात्र तो शॉक झाला. त्याचे डोळे, त्याचा हात, सगळं काही एकदम स्तब्ध झाले. क्षणाभरापूर्वीचा राग कुठल्या कुठे.
पळाला. त्याला पूर्ण जगाचा विसर पडला. आता त्याला बाकीचं काही दिसत नव्हतं. त्याला फक्त रेड साडीमध्ये जुई दिसत होती. कमरेपर्यंत मोकळी सोडलेले एकदम स्ट्रेट केस, कपाळावर छोटीशी चमकणारी लाल टिकली, डोळ्यात काजळ, ओठावर लाल लिपस्टिक, कानात हलणारे झुमके आणि लाल साडीमध्ये तिची मादक घायाळ करणारी फिगर. त्याला त्याचं हृदय बंद पडेल की काय असं वाटलं. त्याची नजरच तिच्यावरून हटत नव्हती. ती त्याच्यासमोर येऊन उभी राहिली तरी तो तिच्याकडे एकटक बघत होता. त्याची ती नजर पाहून तिला लाजल्यासारखे झालं. त्याची थोडी पण भीती वाटली. सर, निघायचं ना? तिने खाली मान घालून चाचरत विचारलं आणि तो भानावर आला. त्याने हुंकार भरला आणि दरवाजा उघड पण केला, पण तेवढ्यात ती दुसऱ्या साईडचा कार ओपन करण्यासाठी निघून गेली होती. एखाद्याने वश केल्याप्रमाणे अविनाश पण तिच्याजवळ येऊन बसला, पण त्यात आत्ता त्याचं मन मात्र त्याच्या ताब्यात नव्हतं. राहून राहून त्याला तिला पाहण्याची इच्छा होत होती आणि मग तो चोरून चोरून तिच्याकडे पाहत होता. तिला पण त्याचं ते चोरून पाहणं कळत होतं आणि त्यामुळेच तिला खूप जास्त अवघडल्यासारखं झालेलं. पण त्यातही त्याच्या अशा पाहण्याने तिच्या मनात एक सुखाची लहर तरंगत होती. का तिला पण माहिती नव्हतं, पण तिला हे हवं हवंसं वाटत होतं. आणि इकडे त्याची अवस्था तर अशी झाली होती की त्याला काहीच सुचत नव्हतं. पूर्ण जग कुठेतरी गायब झाले आणि फक्त आपण दोघीच या जगात आहोत असं वाटत होतं. आपण कुठे चाललोय, कशासाठी चाललोय, तो सगळं काही विसरला होता. त्याच्या मनात फक्त आणि फक्त तीच होती. जेव्हा गाडीने त्यांना त्यांच्या पार्टीच्या जागी आणून सोडलं तेव्हा अविनाश थोडा भानावर आला. त्यांनी पुन्हा जुईकडे पाहिलं, पण आता तिची लाल साडी पाहून त्याला त्याने तिला दिलेला ड्रेस आठवला. त्याच्या डोळ्यात राग दाटून आला. मिस जुई, हे काय घातलं आहे? त्याने अचानक रागात विचारलं. तशी ती गोंधळली आणि त्याच्याकडे पाहू लागली. मी तुम्हाला जो ड्रेस दिलेला तो घालायचा होता. कुठल्या ऑफिस पार्टीत साडी घालतात? अविनाश थोडे शांत होत तिला बोलला. तिच्या सुंदर चेहऱ्यावर निराशा उमटली, जी त्याला बिलकुल आवडली नाही. सॉरी सर, पण मी तसे कपडे कधी घालत नाही, ती बोलली. म्हणून मग ऑफिस पार्टीमध्ये अशी भडक साडी घालून येणार का? अविनाश बोलला आणि जुईला जास्तच वाईट वाटलं. तिने मान खाली घातली. तेवढ्यात मिस्टर खन्ना आणि त्यांचे सहकारी त्यांचे स्वागत करायला तिथे आले. त्यांनी अविनाशला ग्रीट केलं आणि जुईकडे पाहिलं. Oh my God, you are looking gorgeous Jui, जुईकडे पाहत खन्ना बोलला. तिनेही स्माईल करत त्याचे आभार मानले. मग खन्ना सगळ्यांना घेऊन पार्टीमध्ये आला. आता मात्र जुईला जास्तच अनकम्फर्टेबल वाटू लागलं.
कारण पार्टीमध्ये साडी कोणीच घातली नव्हती आणि सगळ्यांचे कपडे एकदम डिस्कनेक्ट होते. तिने मनातच नेत्राला शिव्या घातल्या. पुन्हा कधीच तिचं ऐकायचं नाही असं ठरवलं. पण जुई आज खरंच खूप सुंदर दिसत होती. इतकी की पार्टीमध्ये जे तरुण होते ते तिलाच पाहत होते. पण तरीही ती अशी कपडे घालून आली म्हणून काही मुली उगीच तिच्याविषयी कुजबूज करत होत्या आणि ती अविनाश बरोबर आहे हे बघूनसुद्धा त्यांना जिलियस फील होत होतं. अविनाश मात्र राहून राहून तिच्याकडे बघत होता. कितीही पाहिलं तरी त्याचं मन जणू भरतच नव्हतं. आजपर्यंत त्याच्या आयुष्यात कितीतरी सुंदर मुली आलेल्या, पण जे जुईविषयी त्याला जाणवत होतं ते वेगळं होतं आणि म्हणूनच त्याला ती भावना नको होती. तो ती भावना झटकण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला ते जमत नव्हतं म्हणून त्याची चिडचिड वाढत होती. पार्टीत लक्ष लागत नव्हतं आणि त्यातच त्याने किती ड्रिंक घेतलं ते त्याला पण कळलं नाही. पण आज त्याला नेहमीपेक्षा जरा जास्त झालेली. त्याची नशा हळूहळू वाढत होती. काही वेळाने पार्टी झाली आणि सगळे बाहेर पडले. बाहेर हलका पाऊस पडत होता. अविनाश अजूनही क्लायंटशी बोलत होता म्हणून जुई एकटीच बाहेर आली. अविनाश येईपर्यंत कुठेतरी थांबावं म्हणून ते हॉटेलच्या बाहेरच्या गार्डनमध्ये जाऊन उभी राहिली. पावसामुळे ती थोडी भिजली होती. तिची साडी तिच्या शरीरावर चिकटली होती. पण आसपास कोणीच नव्हतं, त्यामुळे ती गार्डनमधल्या छोट्या तंबूत थांबली. अविनाश अजूनही आलेला नव्हता. ती मग थोडंसं खाली वाकून ओले केस झाडू लागली. तेवढ्यात तिला मागून हाक आली, जुई. तिने मागे वळून पाहिलं. अविनाश समोर उभा होता. तो पण थोडासा दिसला होता. सर, जायचं का? तिने केस मागे टाकले बरोबर त्याच्या तोंडावर पाणी उडालं. तसं त्याने हात डोळ्यासमोर पकडला. Sorry sir. जुईला खूप ऑकवर्ड फील झालं. त्याने हात काढला आणि तिच्याकडे पाहिलं. पावसात भिजलेल्या तिला पाहून तो दंग झाला. तिचे ओले केस गालावर चिकटलेले, गोऱ्या गोऱ्या गालावरून पाण्याची ओघळ तिच्या लॉकेटमधून जाऊन खाली सरकत होती. अर्धी साडी भिजलेली, पण त्या पातळ लाल साडीतून दुधाळ अंग जबरदस्त आकर्षक दिसत होतं. त्याचेही नकळत हार्ट बीट्स वाढले होते. एक वेगळीच एक्साइटमेंट शरीरात जाणवत होती. तिच्या त्या भिजलेल्या सौंदर्याला पाहून त्याचं मन बेभान होत होतं. तो चालत थोडं पुढे सरकला आणि तिच्या एकदम समोर येऊन थांबला. त्याच्या अशा इतक्या जवळ येण्याने ती भांबावली आणि थोडं मागे झाली. तेवढ्यात त्याने तिच्या नाजूक कमरेवर हात ठेवला आणि आत्ता मात्र ती नखशिखांत हादरली. घाबरून तिने त्याच्याकडे पाहिलं आणि तर त्याच्या नजरेत एक वेगळीच भावना होती. एक प्रकारची नशा होती.
ती काही करणार तेवढ्यात तो तिच्या आणखी जवळ आलेला. त्याचे गरम श्वास तिला तिच्या चेहऱ्यावर जाणवत होते आणि ती मात्र घाबरून डोळे विस्फारून त्याच्याकडे बघत होती. मन आक्रंदत होतं त्याला दूर ढकलण्यासाठी, पण तिची हालचाल होतच नव्हती. जणू कोणीतरी तिला बांधून ठेवलं होतं. त्याने त्याचा चेहरा आणखी जवळ आणला आणि तिच्या गालावर ओठ टेकवणार तेवढ्यात ती भानावर आली. सर, काय करताय? तिने त्याला जोरात ढकलून दिलं. तसा तो दोन पावले मागे झाला आणि आता त्याची नशा उतरली. त्याने गोंधळून तिच्याकडे पाहिलं. तिच्या नजरेत भयंकर भीती आणि राग दिसत होता. तिचं अंग, ओठ थरथर कापत होते. डोळे पाण्याने डबडबले होते. तो काही बोलणार तेवढ्यात गाडीचा हॉर्न ऐकू आला. दोघांनी त्या दिशेला पाहिलं. त्यांचा ड्रायव्हर हॉर्न देत होता. जुईने उलट्या हाताने डोळे पुसले आणि थोडं पळतच ती गाडीत जाऊन बसली. गाडीत बसल्यावर पण तिचं अंग थरथर कापत होतं. हृदय जोरात उड्या मारत होतं. काही वेळातच अविनाश पण तिच्या शेजारी येऊन बसला. पण ती लगेच मान वळवून खिडकीतून बाहेर पाहू लागली. इकडे अविनाश पण स्वतःच्या वागण्यावर शॉक झालेला. त्याला तिला नजर पण मिळवता येत नाही. आपल्या आयुष्यात इतक्या सुंदर मुली आल्या, पण हिच्याबद्दल जे वाटतं ते दुसऱ्याबद्दल का वाटत नाही? ही कसली वेगळी भावना आहे? तिला बघावं वाटतं, तिचं सोबत असणं छान वाटतं. तिला दुसऱ्या कोणाशी बोलताना पाहून राग येतो. तिच्यावर हक्क गाजवावा वाटतो. नक्की काय आहे हे? आत्तासुद्धा हॉटेलमध्ये ती दिसली नाही म्हणून मन सैरभैर झालं. पूर्ण नशा उतरली. तिच्यासाठी पळत बाहेर आलो आणि ती समोर आल्यावर पुन्हा नशा चढली. या निश्चित आपण आपला कंट्रोलच घालवला. हे कसलं अट्रॅक्शन आहे? आणि मग अट्रॅक्शन आहे तर काळजी का वाटते? ती आसपास असावी का वाटते? अविनाशने डोळे झाकले आणि मान सीटवर टेकवली आणि त्याने मनातच विचारलं, कसली फिलिंग आहे ही? नक्की काय आहे हे? श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.